Welcome back to my channel. नमस्कार. आता आंब्यांचा सीझन सुरू आहे, तर कच्चे आंबे फोडून त्याचं लोणचं कसं बनवायचं ही रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. हे बघा, हिरवीगार अशी कैरी घ्यायची आहे घट्ट. तर हे 25 कैरी मी घेतलेले आहेत. त्यासाठी मोहरीची डाळ पाव किलो घेतलेली आहे, एक वाटी साखर, अर्धा किलो तेल घ्यायचं आहे, एक वाटी लाल तिखट, एक वाटी मीठ, 20 ग्रॅम मेथीची पावडर, हळद पावडर व हिंग पावडर. हे बघा, बुलढाणच्या घरी अशा पद्धतीची ही आंबे फोडायची विळती असते. त्यामध्ये आता हे आंबे अशा पद्धतीनं फोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या फोडी तुम्ही करू शकताय. हे पहा, अशा पद्धतीनं हे सगळे आंबे फोडून ह्यातली कोळी काढून घ्यायचे आहेत व स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत व नंतर मग ह्याला हळद व मीठ लावून ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं हे मी 25 आंबे फोडून घेतलेले आहेत. आता ह्याला 2 चमचे हळद पावडर टाकायची आहे व 1 वाटी मीठ घालायचं आहे व छान असं हे कालवून एक 5-6 तास ठेवायचं आहे व नंतर ह्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आपले 6 तास आता झालेले आहेत. आता ह्या आंब्याच्या फोडी असं काढून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला हे 25 आंब्याचं लोणचं कसं बनवायचं त्याची रेसिपी दाखवत आहे. अशा पद्धतीनं आता हे मी मीठ व हळद लावून 6 तास ठेवलेले होते हे आंब्याच्या फोडी. हे पहा, हे पहा, असं सगळं पाणी त्याचं नितळून जातं. हे पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा, भरपूर पाणी निघतं. हे पाणी काढूनच मग लोणचं करायचं आहे. ह्या पाण्यासहित जर तुम्ही लोणचं केला तरी फार दिवस टिकत नाही, त्यामुळे हे पाणी काढणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीनं हे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. मग आता एक चांगलं कापड घेऊन ह्या फोडी त्या कापडावर एक तासभर सुकायला ठेवायचे आहे. हे पहा, आंब्याच्या फोडीतील हे जवळजवळ अर्धा लिटर पाणी निघालेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे पाणी काढून घ्यायचं आहे. मग आता ह्या फोडी सगळ्या कापडावर घालायच्या आहेत. अशा पद्धतीनं ह्या फोडी सगळ्या एक तास असं चांगल्या कापडावर सुकवून घ्यायच्या आहेत.
व नंतर लोणच्याची फोडणी करायची आहे. आता गॅस ऑन करून घ्यायचा आहे. व इथं मी 25 आंब्यांसाठी अर्धा किलो जमिनी तेल घेतलेलं आहे. तर हे तेल आता छान तापवून घ्यायचं आहे व फोडणी करायची आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर हे बघा, अर्धा वाटी मी मोहरी घेतलेली आहे. मगाशी मी मोहरी दाखवलेली नव्हती, पण 25 आंब्यासाठी अर्धा वाटी अशी मोहरी घ्यायची आहे व तेल चांगलं तापल्यावर हे फोडणी घालून घ्यायचं आहे. हे पहा, मोहरी छान तडतडली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे व त्यामध्ये नंतर लगेचच कुठलंही साहित्य घालायचं नाही आहे. 1-2 मिनटं झाल्यानंतर मग मोहरीची डाळ घालायची आहे. गॅस बंद करून आता 2 मिनटं झालेली आहेत. आता यामध्ये पाव किलो मोहरीची डाळ घालायची आहे व छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आता चवीसाठी 1 वाटी साखर घालायची आहे. तुम्हाला गूळ आवडत असेल तर तुम्ही गूळ घातला तरी पण चालेल. व 25 आंब्यासाठी मी इथं 1 वाटी लाल तिखट बुक्का वापरणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालायचं आहे. व पहिल्यांदा आता मी 1 वाटी मीठ लावलेलं आहे आंब्याच्या फोडींना, त्यासाठी 1-2च चमचे मीठ वापरायचं आहे आता. व भाजून असं बारीक केलेली मेथीची पावडर 1 चमचा टाकायची आहे 25 आंब्यासाठी. व मोठ्या चमच्यानी 2 चमचे हिंग टाकायचं आहे. जर तुम्हाला कोणाला केपर मसाला वगैरे वापरायचा असेल तर वापरला तरी पण चालेल. मी साध्या व सोप्या पद्धतीनं हे लोणचं कसं बनवायचं ते दाखवत आहे. आता चांगली ही फोडणी गार व्हायला पाहिजे, तर मी ह्याला 1 तास थंड होण्यास ठेवणार आहे व नंतर लोणचं कालवणार आहे. हे बघा, आपला 1 तास आता इथं झालेला आहे. हे पहा किती मस्त सुंदर असा लाल कलर आलेला आहे. तर मी इथं तिरंगा संकेश्वरी बॅडगी चिली पावडर वापरलेली आहे. तुम्हाला जर कोणाला असा कलर हवा असेल तर तुम्हीसुद्धा वापरला तरी चालेल. तिरंगा संकेश्वरी बॅडगी चिली पावडर. तर आता हे 1 तास मी फोडीसुद्धा सुकायला ठेवल्या होत्या, छान सुकलेल्या आहेत. आता यामध्ये घालायचं आहे व मस्त असं हे लोणचं कालवून घ्यायचं आहे. हे लोणचं 1 वर्ष आरामात टिकतं. अशा पद्धतीनं तुम्ही बनवा. तुम्हाला साखरेच्या ऐवजी गूळ वापरायचा असला तरी तुम्ही वापरू शकता.
हे पहा, लोणचं छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता हे लोणचं काचेच्या भरणीमध्ये 5 दिवस असं भरून मुरायला ठेवायचं आहे व 5 दिवसांनी हे लोणचं परत परतायचं आहे व खाण्यासाठी सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. इथं 5 दिवस आपले झालेले आहेत. चला तर मग लोणचं मुरले काय ते पाहूया. हे पहा, मस्त छान असं लोणचं हे मुरलेलं आहे. आता हे लोणचं मी परतून घेणार आहे व सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे पहा, मस्त सुंदर असं हे चटपटीत लोणचं आता इथं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे फोडून आंब्याचं लोणचं केलेलं एक वेगळीच टेस्ट देतं व जेवणासोबत अप्रतिम लागतं. तर अशा पद्धतीचं लोणचं तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा व कसं वाटलं ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.